देवगडमधील बापर्डे गावात मिळाले मोठ्या वजनाचे हापूस आंबा फळ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये असणाऱ्या बापर्डे गावामध्ये मोठ्या वजनाचे हापूस आंबा फळ मिळून आलेले आहे. बापर्डे गावातील आंबा बागायतदार आणि रामेश्वर ॲग्रो टुरिझम बापर्डेचे संचालक श्री बाबूराव राणे यांच्या आंबा बागेमध्ये जवळपास सहाशे पाच ग्रॅमचं आंबा फळ मिळून आलंय. सहसा एवढ्या मोठ्या वजनाचं हापूस आंब्याचं फळ नसतं. साधारण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम वजनाचं हापूस आंबा फळ मिळतं. मात्र बापर्डे गावातील या बागेमध्ये सहाशे पाच ग्रॅम वजनाचं हापूस आंबा फळ मिळालेलं आहे आणि हापूस आंब्याचं हे वजन सर्वात जास्त असेल असंही बाबूराव राणे यांनी सांगितलं. अतिशय नैसर्गिकरित्या सेंद्रिय पद्धतीनं इथे बाग पिकवली जाते आणि वाढवली जाते. इथल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बागेला भेट देऊन या फळाचं निरीक्षणही केलं. याविषयी अधिक माहिती दिलेली आहे आंबा बागायतदार बाबूराव राणे यांनी.
बाबूराव वामन राणे, राहणार बापर्डे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आमच्या श्री रामेश्वर ॲग्रो टुरिझम केंद्रामध्ये आंब्याचं फळ काढलं गेलं आणि त्याचं वजन सहाशे पाच ग्राम्स झालेलं आहे. हापूस आंब्याचं वजन हे मला वाटतं सर्वात जास्त असेल असं वाटते. हापूसची झाडं आहेत, त्या झाडांना आम्ही नैसर्गिकरित्या वाढवलेलं आहे. या कामी मला हे सर्व कामगार मदत करत असतात. कृषी विभागातर्फे श्रीयुत अमोल सदावर्ते, त्याचप्रमाणे खाडे सर, त्याचप्रमाणे इतर मंडळ अधिकारी इथे येऊन गेले आणि त्यांनी हे फळ मला निरीक्षणाखाली ठेवण्यासाठी सांगितलं होतं. आज त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार हे फळ आम्ही आज काढलं आणि त्याचं वजन सहाशे पाच ग्राम येथे झालेलं आहे. सर्वांच्या देखत याचं वजन केलं गेलं आहे. कृषी विभागालाही पाठवलं आहे. मला वाटतं या फळाचा गौरव तसा व्हावा, जसा आमचा शेतकऱ्यांचा सुद्धा गौरव व्हावा असं मला वाटते. धन्यवाद.